मित्रांनो, हा एक प्रश्न आपल्या समोर आहे. 3 ने भाग जाणाऱ्या तीन अंकी एकूण संख्या किती? यासाठी आपण एकच काम करूया. तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या अशी कोणती आहे ज्याला 3 ने भाग जातो? तीनची कसोटी माहित असेल तर तुम्ही लगेच काढू शकता. ती संख्या आहे 999. तर 999ला 3 ने भाग जातो. मग 3 ने भाग दिल्याबरोबर उत्तर काय? 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9. इथे उत्तर मिळालं 999 पर्यंत 3 ने भाग जाणाऱ्या 333 संख्या आहेत. पण लक्षात घ्या, प्रश्न विचारलाय 3 ने भाग जाणाऱ्या तीन अंकी संख्या किती? त्यामुळे तीन अंकी संख्या कशा असणार आहे? 99च्या पुढे गेल्यानंतरच. त्यामुळे 99 पर्यंत 3 ने भाग जाणाऱ्या संख्या किती असतात त्या कमी कराव्या लागतील. म्हणजे काय? 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, 33 संख्या, 33 संख्या कमी करा. का कमी करा? कारण इथपर्यंतच्या संख्या असणार आहेत 99 पर्यंतच्या, त्या एक अंकी किंवा दोन अंकी आहेत. त्यामुळे आपल्याला 333 मधून या 33 संख्या कमी करायच्या आहेत. मग उत्तर आलेलं आहे 300. म्हणजे तीन अंकी अशा एकूण 300 संख्या आहेत ज्यांना 3 ने निशेष भाग जातो हे आपल्याला दिसून येतं. अर्थात 300 हे उत्तर आपलं पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे उत्तर आपल्याला काढता येतं.